सर, डीपी रोड जो आहे, डीपी रोड
विमानतळाचं डीपी रस्ते ओपन करण्याचा विषय असेल किंवा नवीन रस्ते तयार करण्याचा विषय.
आज अण्णा 9 वाजेपासून इथे अवेलेबल आहे आणि आता वाजले 1:30 आणि तरी आपण बघू शकता की किती स्टेजवर गर्दी आहे, किती समस्या मांडत आहेत.
हो. हो.
याचा यशस्वी रेट काय असू शकतो?
आणि एक कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह असे आमचे मुरलीधर अण्णा आहेत.
आज खासदार सेवा संपर्क अभियान आपण इथं राबवलंय, कुठल्या तक्रारी जास्त आपल्या भागातल्या या ठिकाणी आल्या?
मुळामध्ये हा एक वेगळा उपक्रम आम्ही गेले सातत्यानं 11 महिने करतोय. आज आमचा हा आपल्या 6 विधानसभा पुणे लोकसभामध्ये येतात, त्यातल्या प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये दर महिन्याचा एक जनता दरबार, त्याला आपण खासदार जनसंपर्क सेवा अभियान असं म्हटलंय. आणि त्याच्यामध्ये आम्ही प्रत्यक्षात सर्व सरकारी व्यवस्थांना सोबत घेऊन नागरिकांना प्रत्यक्षामध्ये भेटतो. जवळजवळ 6-6, 7-7 तास आम्ही बसतो, आम्ही सगळेच भेटतो आणि त्याच्यावरती साधारणतः त्याच्यावरती तातडीनं त्या ठिकाणी काही कामं होतात, काही प्रक्रियेची भाग असतो त्याच्यानंतर होतात, काही कामांना थोडा उशीर होतो, पण अशा पद्धतीने त्याचा रेग्युलरली फॉलोअपसुद्धा ठेवला जातो. तर आज आमचा हा 11वा जनता दरबार होता आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक आमच्या ह्या सगळ्या कळस, धानोरी, टिंगरेनगर ह्या सगळ्या परिसरातले नागरिक, लोहगाव मोठ्या प्रमाणात आज या ठिकाणी आले होते. साधारणतः एक सार्वजनिक स्वरूपाच्या महानगरपालिकेशी निगडीत असतील, राज्य सरकारशी निगडीत असतील, केंद्र सरकारशी निगडीत असतील, अशा वेगवेगळ्या स्वरूपाच्या कामांची या ठिकाणी स्वरूप असतं. शिवाय काही सामाजिकही प्रश्न असतात, काही व्यक्तिगत स्वरूपाचेही नागरिकांचे काही विषय असतात. असे मला असं वाटतं ओव्हरऑल सगळ्याच प्रकारची कामं लोक इथं घेऊन येतात.
आज बॅनरबाजी पण मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि जे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर आज उपस्थित दिसत आहेत आणि
थोडक्यात इच्छुकांची इथं गर्दी जास्त आहे किंवा फ्लेक्सबाजी
नाही, आता तुम्हाला असं वाटेल, पण मला हे सांगायचं की भारतीय जनता पार्टी ही 12 महिने 24 तास काम करणारी पार्टी आहे. आम्ही निवडणुका आल्यानंतर आमच्याकडे काहीच होत नसतं. आमच्याकडं बूथ यंत्रणा, आमच्या शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख, तिथं मंडल अध्यक्ष, शहर संघटन या सगळ्या पातळीवरती आमचं 24 तास 12 महिने आमचं संघटन काम करत असतं. त्यामुळे निवडणूक आल्यावर आमच्यातल्या कार्यकर्त्यांना आम्हाला कोणाला बॅनर लावायची काही आवश्यकता वाटत नाही. बॅनर आणि जे काही पत्रकं वाटप झाली, बॅनर लागले असतील, हे नागरिकांना आवाहन करण्यासाठी होतं.
जास्तीत जास्त नागरिकांनी समस्या काय असतील त्या इथं घेऊन या, त्यांचं निरसन केलं जाईल, ते ऐकून घेतले जातील. या प्रकारचे या स्वरूपाचे बॅनर, त्यात कुठेही तुम्हाला महापालिकेचं चित्र दिसणार नाही, भावी नगरसेवक लिहिलेलं दिसणार नाही.
इथूनच विचारावं लागेल.
आमचा पहिला कार्यकर्त्याचा हा भाव आहे की आम्ही पहिले समाजासाठी आहोत, त्यामुळे आमच्या प्रत्येक कार्यकर्त्याचा जो काही बॅनर लागला असेल, बोर्ड लागला, त्याच्यामध्ये हेच लिहिलं की आपण या आपल्या समस्या आम्ही सोडवणार आहोत.
अण्णा, धानोरी लोहगाव भागात डिफेन्सचा 100 मीटर 900 मीटरचा प्रश्न गंभीर आहे, त्याबाबत खूप तक्रार आहेत.
आज अनेक अशाही स्वरूपाच्या लोकांच्या तक्रारी आल्यात नागरिकांच्या. तर आम्ही आता याच्यामध्ये असं ठरवलं की डिफेन्सच्या संदर्भातल्या म्हणजे त्याच्यात बांधकामाचा विषय असेल, हाईट रिस्ट्रिक्शनचा विषय असेल, रस्ता रुंदीकरणाचा विषय असेल,
त्याला जाऊ दे.
सर, डीपी रोड जो आहे, डीपी रोड
एक एक एक
विमानतळाचं डीपी रस्ते ओपन करण्याचा विषय असेल किंवा नवीन रस्ते तयार करण्याचा विषय, या संदर्भात अनेक वेगवेगळ्या स्वरूपाच्या काही समस्या जाणवत आहेत. त्यासाठी एक स्वतंत्र बैठक आम्ही सगळे मिळून पुढच्या काळामध्ये याच विषयासाठी फक्त स्वतंत्र बैठक होणार आहे.
मेट्रो अण्णा आळंदीपर्यंत किंवा एअरपोर्ट पर्यंत नेण्याचा प्रस्ताव आहे का?
मी मागच्याच आठवड्यात म्हणालो की आळंदीपर्यंत मेट्रो ही काही केली तरी जाणार आहे. आजही आमच्या अनिल टिंगरे यांनी सुद्धा तेच पत्र मला दिलं आहे आणि त्यांनी ती मागणी केली, दिवस काही दिवस करतात. तर मागच्याच आठवड्यात त्या संदर्भातलं मी महामेट्रोचे आमचे सर्व महाव्यवस्थापक श्रवण हर्डीकरांशी सुद्धा बोललो, त्यांना DPR सुद्धा तयार करायला सांगितलं आहे. त्यामुळे आळंदीपर्यंत मेट्रो नेणं शेवटी संतश्रेष्ठ माऊलींच्या आज समाधी स्थळापर्यंत आपल्याला जायचं आहे. आज महाराष्ट्रात तर लाखो भाविक तिथे येतात. पुणे पिंपरी चिंचवड असेल, पुणे ग्रामीण असेल, मोठ्या प्रमाणामध्ये वारकरी संप्रदाय आणि या सगळ्या क्षेत्रातली वारकरी संप्रदायातली मंडळी तिथे येतात, नागरिक येतात. त्यामुळे त्यांना सोयीचं होण्यासाठी आळंदीचा विचार हा निश्चितपणे केला जाणार.
विमानतळांचं संत तुकाराम महाराज
नामकरण शेवटी ही संत तुकाराम महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. तुकाराम महाराजांचं लोहगाव हे आजोळ होतं. तुकाराम महाराजांच्या कीर्तनामध्ये साथ देणारे अनेक मंडळी हे लोहगावमधले होते आणि असं एक मोठी परंपरा या लोहगावच्या संदर्भात म्हणजे आपले संत तुकाराम महाराजांच्या आयुष्याशी जीवनाशी निगडीत ही परंपरा आहे. आणि म्हणून हा विचार आपण केला होता. गेल्या अनेक वर्षांची मागणी होती की पुणे विमानतळाला संत जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचं नाव देण्यात यावं, तो प्रस्ताव आपण दिला, त्यासाठी प्रयत्न झाले आणि राज्य सरकारने दोन्ही विधिमंडळाच्या सभागृहामध्ये तो प्रस्ताव पारित केला. आता तो केंद्र सरकारच्या कॅबिनेटच्या मान्यतेसाठी प्रस्ताव आहे. संत तुकाराम महाराजांच्या प्रस्तावासोबतच छत्रपती राजाराम महाराजांचं नाव देणं असेल, संभाजीनगरचं छत्रपती संभाजीनगर विमानतळ नाव देणं असेल, महाराष्ट्रातले एक 4-5 असे विषय आहेत की ते केंद्र सरकारकडे आता आलेले आहेत. तर पुढच्या काळात हे सगळे प्रस्ताव निश्चितपणे पास होतील.
तरी त्याला किती दिवस लागू शकतात?
नाही, आता हे कॅबिनेटवरती आहे अवलंबून, पण आपले प्रयत्न आमचे सगळ्यांचे चालू आहेत.
आणि
धन्यवाद
अण्णा अण्णा
राजकीय प्रश्न.
धन्यवाद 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 धन्यवाद.
अण्णा, एक शेवटचा प्रश्न आहे.
नमस्कार, मी राजश्री. आज आहे विश्रांतवाडीत. आपण बघू शकता की विश्रांतवाडीत जनता दरबार आयोजित केला गेलेला आहे आणि माझ्यासोबत आहेत पुण्याचे भाजप उपाध्यक्ष. नमस्कार सर, आपलं नाव?
नमस्कार. माझं नाव प्रतीक देसरडा.
आणि माझ्या माहितीप्रमाणे हा दुसरा जनता दरबार विश्रांतवाडीत आहे.
वडगाव शेरीमधला दुसरा आहे, Pune शहरामधला तसा आठवा दहावा आहे.
वडगाव शेरी. ओके. तर तुमचा याचा मागचा उद्देश काय असतो?
मला असं वाटतं की आपण सगळे भाग्यशाली आहोत की आपल्याला असा खासदार या पुण्याला लाभलेला आहे. कारण की ज्या
नक्कीच नक्कीच, कारण सर बरेच प्रश्न मार्गी लावत असतात.
दिवसापासून खासदार झाले त्या दिवसापासून त्यांचा पहिला अजेंडा आहे की शेवटच्या नागरिकांपर्यंत स्वतः अण्णा कसे पोहोचतील यासाठी हा उपक्रम राबवला जातो. महिन्याच्या शेवटच्या रविवारी ज्या दिवशी आपल्या देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचा मन की बात असतो त्या दिवशी हा उपक्रम मुरली अण्णांच्या माध्यमातून संपूर्ण Pune शहरामध्ये राबवला जातो.
हो हो
याचा उद्देश हा आहे की बऱ्याच वेळा काय होतं, नेता आणि नागरिक यांचं ट्युनिंग किंवा कम्युनिकेशन होत नाही, संपर्क होत नाही.
संपर्क होत नाही.
त्यासाठी अण्णा दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी असं प्रत्येक मतदारसंघामध्ये जाऊन त्या म्हणजे कसबा असेल, शिवाजीनगर असेल, छत्रपती शिवाजीनगर असेल, पर्वती मतदारसंघ असेल, तर जेवढे Pune शहरातले जे मतदारसंघ आहेत, कॅन्टोन्मेंट असेल, या प्रत्येक ठिकाणी जाऊन त्या त्या भागातील दर रविवारी त्या त्या भागातील नागरिकांच्या समस्या समजून घेऊन त्यांना त्याचा जास्तीत जास्त फायदा करून देतात. विविध योजना जसं नागरी सुविधा केंद्र असेल, आधार कार्ड असेल, तलाठी विभाग असेल, पंतप्रधान आयुष्यमान कार्ड भारत असेल, परत तुम्हाला आता निराधार योजना असेल, दिव्यांग बांधवांसाठीच्या योजना असेल, अशा लाखो योजना ज्या आहेत त्या नागरिकांपर्यंत पोहोचाव्यात. त्याचे सर्व अधिकारी या ठिकाणी बोलवले जातात. ते नागरिकांचे आणि त्या ज्या योजनांचं ऑफिस आहे ते पण या ठिकाणी ॲक्टिव्हिटली बोलवलं जातं. आपण या ठिकाणी बघू शकता. आणि असाच उपक्रम हा पूर्ण Pune शहरामध्ये.
हो हो,
आणि मला आज विशेष यासाठी वाटते की एवढा पुण्यामध्ये गणेश उत्सव असताना देखील मुरली अण्णांनी त्यांच्या कामाचं सातत्य सोडलेलं नाहीये. त्यांनी आज तो एवढे केंद्रीय मंत्री असताना, बिझी शेड्यूल असतानाही दर रविवारी हा उपक्रम राबवतात.
खरं तर आज अण्णा 9 वाजेपासून इथे अवेलेबल आहेत आणि आता वाजले 1:30 आणि तरी आपण बघू शकता की किती स्टेजवर गर्दी आहे, किती लोक येऊन त्यांना भेटत आहेत, समस्या मांडत आहेत.
हो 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 हो.
आपल्याला काय वाटतं, याचा यशस्वी रेट काय असू शकतो?
नाही, यशस्वी रेट म्हणजे काय आहे, त्यांच्या मनातूनच आहे की मला माझ्या शेवटच्या नागरिकांची सेवा करायची आहे, हा त्यांच्यामध्ये पहिल्यापासून भाव आहे. ते महापौर असताना सुद्धा आहे ना, जेव्हा महापौर होते तेव्हा कोविडचा काळ होता.
हो,
कोविडच्या काळामध्ये तुम्ही बघितलं असेल दिवस रात्र या माणसाने काम केलेलं आहे. त्यामुळंच तोच आशीर्वाद जनतेने त्यांना दिला म्हणून ते खासदार झाले. त्यांचं काम करणं हा स्वभाव आहे. नागरिकांना मी काय देऊ शकतो हा कायम त्यांच्या डोक्यात विचार असतो ना.
खूप छान. आणि हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने यशस्वी होतोय असं आपण म्हणू शकतोय.
100% यशस्वी होतोय आणि अजून यशस्वी होणार.
फक्त साथ पाहिजे सगळ्या जनतेची.
नाही नाही, जनता देते ते साथ. बघा ना, आज गणेश उत्सव असून सुद्धा एवढी गर्दी आहे आणि अशीच ह्याच्यापेक्षा जास्त गर्दी इतर ठिकाणी अजून असतीच मॅडम, आणि डायरेक्ट अण्णांबरोबर त्यांचा कनेक्ट होतो, ही मोठी गोष्ट आहे.
हो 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 खूप छान, खरं आपण खूप छान कार्य करत आहात. खरं तर बीजेपीचंही कार्य खूप छान आहे पूर्ण देशभरात आणि त्याच योगा त्यांच्याशी जे आपले वरचे नेते आहेत त्यांच्या मार्गदर्शनाने हे खूप सुंदर चाललंय, छान चाललंय. तर या उपक्रमास आमच्या मनपूर्वक शुभेच्छा आणि आभार सर.
धन्यवाद. यस, धन्यवाद.
नमस्कार, मी राजश्री, माझ्या rajshree badgujar यूट्यूब चॅनलवर आपण आहोत आणि आपण बघू शकता मी कुठे आहे ते. माझ्या पाठीमागं हा जो आहे हा जनता दरबार सुरू आहे आणि माझ्यासोबत आहेत ॲडव्होकेट अर्चना मारणे मॅडम. आपण सचिव आहात भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा पुण्याच्या.
येस, नमस्ते, जय श्रीराम.
तर नमस्कार मॅडम, जय श्रीराम. तर आजच्या या कार्यक्रमाविषयी आपण काय सांगू शकता आणि जो महिलांचा सहभाग आहे त्याविषयी आपण नंतर विचारूया.
सर्वप्रथम सर्वांना गणेशोत्सवाच्या आणि आज गौराईंचं आगमन होत आहे त्याबद्दल सर्वांना हार्दिक अशा शुभेच्छा. सर्वांना जय श्रीराम. आपण बघताय की गणेशोत्सव, पुण्यातला गणेशोत्सव अतिशय मानाचा आणि धूमधाममध्ये आपण साजरा करत असतो, तरी पण इतकी अशी अभिनव गर्दी तुम्हाला इथे दिसतेय. माननीय केंद्रीय मंत्री श्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या संकल्पनेतून आणि यांच्या खडतर प्रयत्नातून आपल्या पुण्याच्या आठही मतदारसंघामध्ये प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या रविवारी हा जनता दरबार भरत असतो आणि त्यावेळेस आपण मोदीजींचा मन की बात हा कार्यक्रम सर्वांसोबत त्यांना ऐकतात. आणि तुम्ही बघितलं की यांना केंद्रीय मंत्री असून इतकं व्यस्त त्यांचं शेड्यूल आहे, त्यांच्याकडे दोन खात्याचा इतक्या महत्वाच्या खात्याचा त्यांच्याकडे कारभार असून पण जनता त्यांना मिक्स होत असतात. कुठल्याही प्रकारचा सुरक्षिततेचा प्रोटोकॉल नाही. नॉर्मली आपण बघितलं तर केंद्रीय मंत्री आणि सामान्य जनता याच्यामध्ये कायमच एक अशी भिंत असते सुरक्षितता किंवा इतर प्रोटोकॉलची, पण अण्णांच्या बाबतीत आपल्याला असं काही बघायला मिळत नाही. म्हणूनच पुणेकर अण्णांना इतकं भरभरून प्रेम कायम करतात आणि एक कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह असे आमचे मुरलीधर अण्णा आहेत. त्यामुळे फार छान वाटते, एक वेगळी ऊर्जा आम्हाला कार्यकर्त्यांना अशा कार्यक्रमातून पुढच्या वाटचालीसाठी मिळते आणि ही ऊर्जा घेऊनच आम्ही येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकांना सामोरे जाणार आहोत.
खरंच खूप छान आहे, कारण अण्णा आज सकाळी 9 वाजेपासून ते हजर आहेत आणि आता वाजलेत 2 आणि आपण बघू शकता की स्टेज गच्च भरलंय आणि प्रत्येकाच्या आपल्या काहीतरी गाऱ्हाणे आहेत जे अण्णांकडे येत आहेत, पॉझिटिव्हली काहीतरी होईल म्हणून सगळ्या अपेक्षा घेऊन ते येत आहेत.
अर्थात बरोबर.
तर मग आपल्या म्हणजे हा तर जनसंपर्क आपला होतोच आहे, पण काही अभिनव योजना आपण त्या यावर्षी अंमलात आणतायत का?
अभिनव योजना तर आहेत केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या ज्याही योजना आहेत, म्हणजे अगदी शेवटच्या घटकापर्यंतचा विकास आणि त्याचे जे काही समस्या आहेत त्या दूर झाल्या पाहिजेत या संकल्पनेतून. म्हणजे फार काही मोठं करायचं असं नाही, पण ज्या ज्या छोट्या छोट्या योजना आहेत, ज्या शोषित वंचित महिला असतील, आपल्या अबालवृद्ध असतील, त्यांचे रोजच्या जीवनातले जे काही प्रॉब्लेम आहेत ते आपण इथे ऍड्रेस करतो आणि 100% आपण या माध्यमातून अण्णांचं जे काही सगळे यंत्रणा असेल, अण्णांच्या ऑफिसचे लोक असतील, बीजेपीचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, अगदी गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांपर्यंत आणि जनतेचा सहभाग यात फार महत्वाचा असतो. आणि लोक आशेने अण्णांकडे त्यांच्या समस्या घेऊन येतात आणि जाताना त्यांच्या चेहऱ्यावर एक छानसं स्माईल असतं की आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आणि तो होतो.
आणि म्हणूनच म्हणजे सगळे आपले जे प्रॉब्लेम्स आहेत, समस्या आहेत, अण्णांजवळ आले की मार्गी लागतील या आशेने सगळे येत असतात.
बरोबर.
पण प्रत्येकाला प्रत्यक्ष संपर्क होऊ शकत नाही, तर ऑनलाईनचं माध्यम आज सगळीकडे प्रचार प्रसारित आहे, तर त्या आपल्या ऑनलाईन काही सोय आहे का अशी कंप्लेंट्स नोंदवण्याची वगैरे अशी काही?
हो, ऑनलाईन आहे. अर्थातच आपण सगळे जाणतो की आपले आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी जे आहेत ते या सगळ्या गोष्टीमध्ये किती प्रो आहेत. प्रत्येक गोष्टीत ते ऑनलाईन पद्धत आणि नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करत असतात. तितकेच प्रो आमचे मुरलीधर अण्णा देखील आहेत. याच्यावर तुम्ही बघू शकता, इथे QR code आहे, तो स्कॅन करून तुम्ही तुमची समस्या इथं नोंदवू शकता. म्हणजे की चुकून असं नको व्हायला की अरे आम्ही डॉक्युमेंटरी काहीतरी केलं आणि तो कागद आमचा गहाळ झालाय, तो कुठेही नाही. तुमचा प्रश्न 100% अण्णांपर्यंत आणि संबंधितांपर्यंत तो पोहोचणार आणि त्याचं प्रूफ देखील तुम्हाला त्या माध्यमातून मिळतो आणि फॉलोअपसाठी ह्या गोष्टी फार सोप्या होतात.
खूप छान. आणि महिला जो आहे, प्रमुख महिला वर्ग भरपूर दिसतोय, तर आपला म्हणजे कार्यक्रमाचं स्वरूप किंवा आपण जर सपोर्ट सिस्टम जी आपली आहे त्याबद्दल थोडं काही सांगू शकता?
मातृशक्ती अण्णांच्या मागे नेहमीच उभी राहिलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून तुम्ही बघितलं, तशीच ती देवाभाऊंच्या मागेही होती. 50% महिलांसाठी मतदान आहे, त्यामुळे मातृशक्तीशिवाय सगळ्या गोष्टी अपूर्ण आहेत. मातृशक्ती 100% अण्णांच्या मागे, देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या मागे आणि बीजेपीच्या मागे भक्कमपणे उभी कायमच.
खूप छान आणि आपल्याशी बोलताना खूप छान वाटलं. खूप खूप धन्यवाद आणि आभार मॅडम.
धन्यवाद ताई. जय श्रीराम. धन्यवाद.
जय श्रीराम.
टोकन नंबर 70 ते 90. कृपया ज्या नवीन आलेले नागरिक बंधू भगिनींनी टोकन घेतलं नसेल, टोकन नंबर घ्यायचा आहे आणि मग स्कॅन करून लाईनला उभं राहायचं आहे. नम्र विनंती आहे. दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिकांना फक्त त्वरित सोडण्यात येत आहे. प्रत्येकाने आपापल्या जबाबदारीच्या ठिकाणी थांबायचंय.
ते आलं ना, कोण आलं तर मग बाकी रिसिप्शन.
तोपर्यंत वेळ. गर्दी थोडी कमी करावी आणि माझ्या मागची सुद्धा जी गर्दी आहे ती सुद्धा कमी करायची आहे. माझ्या मागची सुद्धा गर्दी कृपया कमी करायची आहे.
हॅलो, ज्यांचं झालंय त्यांनी पुढे चला, एका जागेवर थांबू नका. ज्यांचं भेटून झालंय त्यांनी.
कृपया गर्दी आहे ती लगेच टाळायची. हा, नागरिकांसाठी आपण कार्यक्रम ठेवलेला आहे. माझ्या पाठीमागची सुद्धा गर्दी कमी करायची.